नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वेळ आहे सकाळची आणि आम्ही निघालोय थोडी भटकंती करायला गावामध्ये. तर म्हणजे बाजूला काल बाय आलेली ना, तर त्या बाईच्या घरी. तर म्हटलं चला आता सर्वांच्या घरी जाऊन सर्वांना व्हिजिट देऊन यावं, सर्वांना भेटून यावं. वेळ आपल्याकडे कमी आहे, दोनच दिवस आहे आणि दोन दिवसामध्ये आता सगळ्यांना भेटून भेटून भेटीगाठी करून घ्यायचं आहे ना असं. तर चला आता आलो बाईच्या घरी, अगदी शेजारीच घर आहे बाजूला, जास्त लांब नाही आहे. पावसामुळे चिखल झालंय बघ असं. इथं पण त्यांनी बाजूला एक घर बांधले. आता पहिले कसं छोटं छोटं होतं, आता हां हे काय मस्त मोठं घर बांधलंय असं. सगळ्यांनी मिळून त्यांचे चारही भावांचे शेत सगळ्यांचे त्याच्यात. हे बघ, हे किती छान केले ना पाण्याला. हे बघ सुप्रिया पाय सारखं, हे बघ भारी ना.
अजून जायचं.
<laughs> पाय धुवून जायचं इथून. हे बघ बंद वाल, भारी आहे आयडिया ही, है ना. मस्तपैकी नळबीळ लावायचं काय टेन्शन नाही असं. आणि एक माझा टायगर आला इथं, हा बघा, या या.
मी माझा <laughs> ये ना मरते ना तिकडे याच्या पाठी. बाबा
बाबा कुठे आहेत?
हे काय दुखलं?
बाबा आजारी आहेत ना?
हम्म.
रोयाची पोरं आले बघा, रोयाची.
काळ्या, ए काळ्या.
फोटो काढून
<laughs> मोहन आलाय. जेवण आता आई काय बनवते ती बनवते, काय माहिती. मी म्हटलं चला जाऊन येते. आणि भेंडी कुठून आणली?
विचारलं नाही तिकडे गेले.
झाडाची काढून आणलीस?
हम्म.
हा, कुठे लावलीत?
पाठीमागं.
काय बोलते?
हम्म.
आणि बाबांना आणले हा?
हा त्याला कफ झालाय ना, ते याचा पाला रस काढून देतो.
हा आडूळसा. ही लाकडं ठेवली तिथं. चूल कुठे आहे?
ही बघ, ही बघ आहे.
पुढं बाहेर आहे, बघूया. भात शेती. अरे हो, ही बघ चूल इथं आहे. वा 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 वा, मस्त. चुलीशिवाय घराला शोभा नाही.
संदीप कुठला काय?
पाहिजे मराठीच्या माणसाला.
मग आणि यांचं घर बघा इथून ते त्या टोकापर्यंत आहे, शेवटपर्यंत. किती रूम आहेत का इथून? आता ह्याच्या बाजूला एक काय का दोन आहेत अजून? एक आहे ना, म्हणजे खाली दोघांचा वरती दोघांचा असा
याचा पण तेवढंच आहे.
वरती असाच खालती आहे ना, तसाच वरती पण आहे सगळा.
सगळा. आणि इथं पण आहे. किती मोठा रूम झाला नाही. पहिले मला तो तुमच्या जुन्या जमान्यातलंच घर आठवतोय.
पहिलाच मस्त होता ना.
मी अजून पण मला आठवण आली ना तरी मला हे घर नाही आठवत मुंबईला. ते जुनंच लाल मातीचं सारवायचे नाही तुम्ही, वा आणले मस्त ठेवायचे ते भांडी बिंडी सगळे लावून नीटनेटकं, ते मांडण्या लावायच्या, ते पाण्याची भांडी रोजची घासून बिसून मस्त पाणी पण एवढं आणायचे एवढं वा विहिरीवरून.
कसे मा मांडण्या बिंडण्या लावायचं. तीन तीन हांडे, तीन तीन हांड्याशिवाय पाणी नाही आणलं आणि आता हुंबाटा वलडवण आहे म्हणून.
हा, मग ते काम केलेलं आहे ना पहिले, मग ते आता सगळं निघतोय बाहेर.
जा इकडं बघूया.
आता खूप मोठं रूम बनवलंय. हा मोन्या, कुठे जायचं?
खडक्यानं जायचं का? खडक्यानं वजरीत.
खडक्यांना म्हणजे वजडीत नको, नंतर जाऊ. बाय बोलली जाऊया आपण, नंतर जाऊ. हा, इथून एक रूम आहे ना. हा हा, इथून पायऱ्या आहेत.
हा मोठे आहे का?
मी इथून पायऱ्यांनी नाही गेली, चल पायऱ्यांनी जाऊन बघू. वा, हे पण छान आहे. हा रूम जास्त वापरत नाहीत वाटतं, तोच रूम वापरून सगळा हे केलंय. हा हा, आवाज बघ कसा घुमतोय ना,
आता बांधले वाटतं. हम्म. आता बांधलंय का गं मामी?
छान ना. हम्म हम्म हे बघ ना इथं बघ.
मस्तच आहे ना.
आणि इथे काय आहे?
वॉशरूम असणार.
नाही, अरे हा, यांचं एक
बेडरूम सारखं.
बेडरूम नाही आहे, हे ऑफिस सारखं त्यांनी खोललंय. छान वाटतं ना. हम्म, मस्त. इथून व्ह्यू भारी दिसेल बघ. हम्म, हे पेरूचं झाड किती मोठं आहे है ना.
हम्म.
हे बघ, विहीर आमची आहे ना त्या घराच्या त्या तिकडे आहे त्या साईडला.
एवढं लांबून पाणी आलं.
हो, आणि हे बघ आम्ही इथून आणायचो पाणी, तुला दाखवते. हे घर दिसतंय खालती, त्याच्या तिथून तसं चालत चालत ते ते बांधावरून इकडून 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 असं यायचो आम्ही.
हा हा हा. बाई, एवढं लांब आहे.
आणि मग नंतर आम्ही इकडून रस्ता काढला, मग इथून आम्ही असं यायचो. तेव्हा हे घरं कुठलीच नव्हती, एकही इथं घर नव्हतं हे. इथून आम्ही असं यायचो.
बरं.
असं ही सगळी शेती होती, शेती करायची. पण आता हे लोकांनी सर्वांनी शेतीत घरं, आणि यांची घरं सगळी ऑलरेडी गावात होती, पण यांना गावामध्ये एकदम ना कोंडल्यावानी व्हायचं ना.
हम्म. मग इथं बांधलं.
हां, मग त्यांनी इथं घर बांधली. इथून हे असं मस्तपैकी जिना बनवलाय. इथं एकदम क्लीन आहे सगळं. हे बघ, हे बघ ना, याचं पण किचन बनवलंय बघ.
ट्रॉल्या हा.
ट्रॉलीचं किचन आहे, वॉश बेसिन आहे, पाणी पण असेल त्यात. हे बघ, हे बघ, आहे चालू आहे सगळं. केवढी मोठी लाईट आहे ही. एकच लाईट लावली तर काम झालं सगळं.
हे आता लावू काय?
हे बघा, आणि या छोट्या छोट्या आहेत, सिलिंग बाकी आहे अजून, तरी पण त्यांनी अजून काम बाकी आहे त्यांचं या रूमचं.
काम चालू आहे का?
हे एक घर झालं, आता हे दुसऱ्या घरी चाललोय. तर हे बंद आहे. हाय हाय, आवय आहे, काहीतरी वाटते. हा <laughs> आवय आहे, काय वाटते? ए सुप्रिया नीट ये.
बिगाडले ना.
हा, मिक्सर बिघडलंय.
बिगाडले तर
मग हे काय आहे? मसाला वाटतेस? मग बाहेर आहे पाटा असा.
हा, लादीवर कुठं?
हो, ती भाजी लावले, इकडं भात लावलाय. हा वा शेत ह्यांचा एवढा मोठा होता ना, मला आठवतंय नाही. मग इथं सगळे पहिले यायचे.
घर बघून
<laughs> हा, कोण आहे भगवान तात्याच्या घरी?
बायको आहे.
आणि मग तात्या नाही ना?
तो ड्युटीवर गेलाय पंचायतीत.
हा.
काय नको आम्हाला, आवईने आम्हाला चाय बनवायला काढलेली, पण म्हणलं नको चाय नको, साखरच दे फक्त थोडीशी आपल्या हातावर, नको.
याई बनवतो.
आणि चपात्या बिपात्या बनवायला घातल्या तिने, ते दाखवते तुम्हाला, तिने पीठ बीठ मळलंय आणि मला म्हणते जेवून जा तू.
उद्या करून ठेवतात का?
हे बघा उंडे करून ठेवलेत म्हणते, गोळे गोळे करून ठेवले ते बघा चपातीचे. हा माझ्यासाठी मसाला वाटलाय, काय बनवत होती काय जुनू आता. तर अशी प्रेमळ लोक असतात बघा कोकणामध्ये. मी जस्ट आली, म्हटलं चला जाऊन बघून येऊ, ती माझं घर बघायचं सगळी करायला.
अरे बाबा
तर एवढं तुम्ही चपात्या बिपात्या मसाला बिसाला वाटून ठेवला कशाला? तुला माहिती आहे आता आई जेवण बनवणार आहे, आता कुठं कुठं खाऊ?
बनव काय
नको नको.
तुझ्या अशीन पापड बनवून दिला म्हणा, मटील दिला, तांदळाचं सगळं आई देते, सगळा देते म्हणा.
हा हा काय आई सगळं करते, सगळं देते देते ना. मग काय आता एकमेकांना मदत करायची, आता काय आपलं राहिलंय,
मी दिला भाजी देतो, भाजी देतो, काय देतो.
द्यायचं एकमेकांना. आता शेजारी शेजारीच आलेत जवळच सगळी एकत्र. पहिले आम्ही दोनच घरं होतो इथं नाही, कलावय आणि आमचं घर.
हो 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 हो.
मग हे नव्हतं इथं काहीच. आता आता हे सगळी वाढली वस्ती इकडं. चालेल, चल येऊ का आता, जाते सगळ्यांकडून येते.
जा भगवान दादाकडे बायको आहे जा.
हा जा भगवान तात्याच्या घरी जाते.
म्हणा तात्या आहे काय म्हणायचा भगवान तात्या.
हा हा नाही टाळा लावलाय, नंतर येते मी. झोका लावलाय मस्तपैकी, बघू झोका.
बस ना झोक्यावर मी.
नको बाई झोको बिको देऊस मला, चल. हे हे डोंगराचं सगळं पाणी आहे ना इथून इथून बाहेर येते बघ ते केरबाची, इथून इथून जायचो आम्ही आतमध्ये.
हा, ते तिकडे जायला वाड्यावर.
हा तिथं वाडा आहे त्यांचा, केरबाचा वाडा असं म्हणायचं.
केरबाचा वाडा.
हो. आणि हे पहिले हे पहिले किती मोठं होते हो नाही, याच्यातून पाणी यायचं आम्हाला.
आता कोण नाही रा- नाही राहत तिथं?
ती आम्हाला जायला रस्ता इथून होता तेव्हा, आम्ही ह्या रस्त्याने कधीच जायचो नाही, कारण इथून इथून ना हा स्लॅब नव्हता टाकला, रस्ता पण नव्हता झालेला.
हा हा हा.
म्हणजे सगळं पाणी पावसातून जायचं ना, भीती वाटायची, एवढं एवढं पायापर्यंत पाणी असायचं.
पाण्यातून जायचे पाणी भरायला.
हा कुठं खत टाकायला गेलेले?
हा.
हा हा तुमचा शेरू आला बघा पाठीमागून, <laughs> मागच असतोय का? इथे आम्ही आता विहिरीजवळ आलोय आणि विहिरीचा रस्ता पण एक नंबर बांधलाय बघा, किती मस्तपैकी. पहिले इथून असा रस्ता नव्हता सुप्रिया, इथून फक्त एवढं एवढसा बांध होता. एका बांधावरून एकच माणूस पास व्हायचा. आम्ही त्याच्यावर डोक्यावर हंडे वगैरे घेऊन असं चालत राहायचो.
हम्म.
आणि आमच्या बाज अशी लाईन असायची, सरळ लाईन, जसं पुस्तकामध्ये कसं असतं सेम टू सेम तसंच्या तसंच इथं सगळं दृश्य होतं तेव्हा.
हम्म हम्म.
हे इकडे सगळे लोक ना भाजीपाला लावायचे ह्या ह्याच्यामध्ये. आता पावसाळी आहे म्हणून त्यांनी इथे शेती केलेली आहे, भात शेती केलेली आहे. तर चला या विहिरीचं पाणी बघूया. आणि पावसाळ्यामध्ये आता विहीर पूर्ण भरली असेल माझ्या मते तरी. उन्हाळ्यामध्ये पूर्ण आटायची, अख्ख्या गावाला आहे ना या विहिरीचं पाणी होतं, बाकी कुठे पाण्याची व्यवस्थाच नव्हती. हा कासव सुद्धा आहे, खूप भरले खूप भरले.
भरले?
हे बघा हे ना, अरे एवढी खा आई रोज इथूनच पाणी आणते, हेच पाणी पितो आम्ही.
आता नाही कोण पाणी पित ना? मग कसं आण- घेणार पाणी टायमाने?
आणि हे बघ, पायऱ्या पायऱ्याने उतरून असे खाली जायचे पहिले. कोणाचा लांबणा पडला, कोणाचा काय पाऊस कमी, पाणी कमी असेल तर लोक खाली असे उतरायचे आणि त्याच्यामध्ये ते लांबणे भरून असे पाणी वर सोडायचे.
मग आता कसे आणतात पण पाणी?
आता इथून ते असं लांबणा नसतो का पाणी काढायचं, हा आपलं आपण घेऊन यायचं.
ते घेऊन यायचं आपण.
ते डब्बा असतो, डब्याला रशी बांधलेली असते ते टाकून.
हा हा हा.
आता पहिले तू कधी चोवीस तास ही र- विहीर चालू असायची, चोवीस तास नुसतं पाणी बायका तुला दिसायचं. आणि तिथून आम्हाला घरापासून ती विहीर दिसायची, आमचं घर होतं आणि तिथून त्या झाडाच्या पलीकडे तिथून बरोबर दिसायचं.
हम्म.
आम्ही बघायचो बावडीवर लोक गर्दी आहे का, गर्दी नसली की आम्ही लगेच पळत सुटायचो.
आता हा
गर्दी नसली की मग म्हणजे कसं पाणी भेटायचं, पाणी साठायचं ना.
घरं वाढलं तर मग.
इथे एक आंब्याचं झाड तर आहे, झाड आहे आंब्याचा बघा होता. हे आंबे पावसा उन्हाळ्यामध्ये सगळी ह्याच्यामध्ये पडायचे. इथे आम्ही हे बघ इथं इथं कठडा होता, इथे ना असा कठडा होता, इथं आम्ही ते भांडी घासत बसायचो. इथे सुद्धा सगळे हे कठडे होते, असे चांगले कठडे बांधलेले होते तेव्हा. आता हे सगळे तुटून गेलेत. पूर्ण राऊंड होता असा कठडा. आणि त्या कठड्यावरती आम्ही भांडी घेऊन आलो ना की इथं ठेवायचं असं, की ह्याच्यावर असं बसायचं. मला ते पूर्वीचं सगळं आता आठवलंय. ते बघ, हे असे कठडे होते ना, संपूर्ण राऊंड होता आणि मध्ये तुटलेलं, इथून थोडंसं होतं फक्त पाणी जायला.
हम्म हम्म.
हे जे विहिरीचं पाणी असायचं सगळं इथून जायचं.
हा
तर आम्ही ते यायचो, असं ठेवायचं, ती चुंबूळ असायची ती इकडे ठेवून द्यायचं, बसायचं की ती भांडं घ्यायचं की घासत घासत घरातून येतानाच राख वगैरे घेऊन यायची.
हा हा. हा हा.
हा इथे घासायचं. मग कोण जर असं ए धुवायला दे ग एक लांबणा, मग ती बिचारी वतायची, मग धुवायचं तेवढ्या एका लांबणामध्ये हात धुवून घ्यायचे.
हा हा.
मग आपलं आपण पाणी काढायचं आणि आपण चांगले स्वच्छ हंडे धुवायचे, भरायचे.
हा हा
मग एक घेतला की दुसरीला उचलायला लावायचं, ती दुसरी टाकायची.
हा हा. ठेवायची मग जायचं.
हम्म तर असं घ्यायचं, मग ती दुसरी माझ्या डोक्यावर उचलून देणार. आणि मग इथून आम्ही डोक्यावरून, आता रस्ता तरी एवढा मस्त केलेला आहे, पहिले रस्ता सुद्धा नव्हता. खरंच खूप दिवस चांगले होते आणि मज्जा होती तेव्हाच्या दिवसामध्ये, खूप भारी वाटायचे. आज मी एवढ्या वर्षांनी जवळजवळ सांगू ना, या विहिरीवर मी किती वर्षांनी आले असेल तुम्हाला, हा.
एक वीस वर्ष तरी झाले असतील I think. वीस वर्षानंतर विहिरीवर आले आणि माझ्या पूर्वीच्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्यात.
आता पाऊस पण आलाय, कुठं उभं राहायचं?
पाऊस येऊ द्या. आणि रूम नव्हते ना इथे, कोणच नव्हते, कोणीही नव्हते. पाऊस यायला लागला आता. इथं जेवढं राहू तेवढ्या जुन्या आठवणी आपल्याला उजाळा देतच राहणार.
खरंच ना. आणि इथं माणूस बोर नाही होणार.
केळा नको, खा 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 मंग्या खा. हा मंग्या, मावशीने ओळखलं का नाही मला? काकीनी नाही?
नाही.
दुकानवाल्याची मुलगी. हे दुकानवाला होते ना तुम्ही पहिले दुकानात यायचे आमच्या.
वेळ
रोया तात्याची आलीस कधी?
हो बाई, आलीस कधी?
आणि ही कुठं आहे? हो, नावं विसरली मी.
कमी मी हो बाई, तिथंच का बाई होती सुभी आता.
पमी. हा म्हणलं बावडी आपली बघायची, हिला दाखवाय गेली बावडीवर पाणी भरायचो आम्ही.
मी म्हणता ही कोण दिसताय?
<laughs> आता मंग्या दिसला.
पोरांना घेऊन आलीस काय?
हा नाही, एकटीच आली नी.
पोरांना घेऊन आलीस?
ही नंदेची पोरगी आहे, तिच्या बरोबर आली मी आपली.
हो काय? ये चाबी होती.
नको चाय नको. मंग्या दिसला लय वर्षांनी. मंग्याची मंडळी कुठे आहे?
चालेल.
चालत.
शाळेत शिकवायला आहे?
पोरा दोन.
घेऊन गेले.
हो.
नाही, ती कशावर गेली?
ती कामावर गेली. ये चाय होती बाय.
हा नको नको, चाय झाला. आता इथं पण सांगते, आवईनी पण साखर दिली. आता काय बिचाराचं नशीबच तसं, तर काय पण हाय आपलं लग्न झालं ते महत्वाचं आहे त्याचं.
हो.
हा त्याची बायकोला चांगली भेटले म्हणतात, आई सांगत होती मला.
बरेच दिवसानं आलीस नाही?
लय वर्षांनी मी तुमची तर आलीच नाही. मला मंग्या तर किती वर्ष भेटलाच नाही, तो आज बघितला.
ए गणपतीला ये, गणपतीला ये मग.
हा येल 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 गणपतीला.
ये. दी दिवसाचा जातात पहिले पाच दिवसाचा आमच्या रोयाला होता होता नाही.
हम्म पमी होती, पमी आपली, आम्ही पाणी भरायचो तेवढीच आमची. पाणी भरता भरता काय बोलायचं चालायचं तेवढंच.
मी म्हणता ह्या तिथं खूप.
हे बघा ट्रॅक्टर, मिनी ट्रॅक्टर आहे मस्त, कोणाची झंझट नाही. डिझेलवरती आहे ना?
हो.
डिझेलवरती आहे बघा.
पंढरपूरला गेला तो आणि
ए याच्यावर बसायचं का रे?
नाही चालवायचा.
नाही नाही.
फक्त असं पकडून चालवत राहायचं याला.
ए पाठ पाठवी चालेल ठेवायचं.
काय बोलतो मंग्या?
नंबर दे.
चल येऊ का?
नंबर दे.
नंबर देऊ परत देते.
नाव काय बघ.
नाव टाक माझा, काय तुला आठवल तो.
बाय बाय टाक.
<laughs> बाय टाक, रोहिदा रोया तात्याची बाय असं.
बाय.
मंगेशने माझा नंबर घेतलाय. माझा फ्रेंड आहे लहानपणीचा, गावचा.
कारण कधी पण आला पुण्या बिण्याला तरी
<laughs> बिचारा थोडासा अधू आहे, अधू आहे म्हणजे अपंग आहे, पण बोलतो बिलतो सगळं चांगलं आहे. सगळी कामं करतो शेतीची, हे महत्वाचं आहे,
एकटे का बहिणी पण आहेत? हा
अजून बहिणी पण आहेत
है ना?
हा
सगळी
त्यांना, पो बहिणी पण.
पोरा पण.
पण हा सगळी शेताची कामं वगैरे करतो ना काकू?
हो सगळं.
सगळी कामं करतो बघा, काही नाही. फक्त काय त्याचा तोंडाने जरासं जन्मताच, हां, पण सरकारकडून त्याला थोडी अर्धी पेन्शनसुद्धा येते अपंगत्वाची.
जर हा तसंच करते, नाही तर बाकी बरोबर.
सर ठीक आहे, जाऊ द्या.
बाकी सगळं काम बिम सगळं.
बाकी सगळी कामं तो करतो.
तब्येत बिब्येत सगळ्या चालवते.
आणि त्याचं लग्न झालं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याला मुलं किती आहेत?
आज लग्न झालं, आता पावसाळी चालत.
मुलं किती आहेत त्याला?
दोन.
दोन मुलं. मुलंच आहेत का मुली?
मुलगी एक मुलगा. अरे वा.
मुलगी आहे, एक मुलगा आहे. परमेश्वराने त्याचं सगळं चांगलं केलंय.
आता आली असती पोरा बघितली असती, चालत गेली चालत.
हा ना.
हा.
ए मंग्या काय म्हणतो?
फोटो.
फोटो दाखवतो पोरांची. अरे हा दाखव दाखव, पोरांची फोटो दाखवतोय.
हा, पोरांचे फोटो दाखवतो.
बरं वाटतं ना असे आपले मित्र भेटल्यावरती, हे ना.
मित्र भेटायला जुने. हा,
बिचारा खरंच खूप म्हणजे आम्हाला असं वाटलं नव्हतं की त्याचं असं कधी आयुष्यात लग्न होईल म्हणून पण.
आणि त्याची बायको किती सुंदर.
आणि बायकोही किती छान भेटली, मुलं झाली, प्रपंच वाढला त्याचा, चांगलं वाटतंय. आणि एकुलता एक आईवडिलांचा, दोन बहिणी त्याला, पण बिचाऱ्याचं खरंच चांगलं झालं. त्याचे पप्पा चांगले सर्व्हिसला होते, वायरमॅनमध्ये होते ते, आणि त्याचं झालं चांगलं. बिचारा घरातील सगळी कामे करतो. चला आता घरी जाते, आईचा फोन पण आलाय. आई म्हणते कुठं फिरत बसले ही, जेवायचं नाही तुला. आता घरी जाऊन आईने काय बनवलंय ते बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ कसा वाटला भ्रमंतीचा, म्हणजे गावातील भ्रमंती, गावातील शेजाऱ्यांच्या घरी गेलेलो आम्ही, नक्की कमेंट करून सांगा.
व्ह्यू तर किती हिरवगार आहे.
व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ शेअर करा जर तुम्हाला आवडला असेल तर, आणि नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. सुप्रिया बाय कर.
बाय.